नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया.
दोन ठाकरे विरुद्ध भाजपचे सगळे. शिंदे आणि ठाकरे यावेळी बरोबरीने खेळणार. वातावरण दोघच फिरवतील. दहा दिवसांमध्ये चाळीसहून अधिक सभांचं नियोजन. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल यांच्यासह अनेक केंद्रीय नेते आणि मंत्री मुंबईत तळ ठोकणार आहे आणि त्यांच्या विरुद्ध दोन ठाकरे. मोठ्या संघर्षानंतर भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं नव्वद जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या. निवडणुकीसाठी अवघे चौदा दिवस शिल्लक राहिलेत. उमेदवारांकडून प्रचाराला सुरुवात झाली. यासाठी शिंदेंनी कोकणातील शिलेदारांना मैदानात उतरवलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदेंनी उद्धव ठाकरेंचे वर्चस्व असलेल्या भागांमध्ये लक्ष केंद्रित केलंय. कोकणातील शिलेदार निलेश राणे यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली. उमेदवारांसाठी स्टार प्रचारक म्हणून निलेश राणे मैदानात असणार आहे. याशिवाय उद्योग मंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, रोजगार मंत्री भरत गोगावले हे बडे नेते देखील उमेदवारांसाठी निवडणुकीच्या मैदानात असणार आहेत. मुंबई महापालिकेतील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची सत्ता उलथवून टाकण्याचे भाजपचं उद्दिष्ट आहे आणि त्याच दृष्टिकोनातून भाजप अधिक प्रचार सभा आणि मेळावे घेण्यावरती भर देणार आहे. फडणवीस यांच्याही मुंबईत सभा होतील. दररोज किमान तीन ते चार सभांचं नियोजन आहे. फडणवीस हे राज्यभरात दौरे करणार आहेत आणि उत्तर भारतीय मतांच्या दृष्टिकोनातून योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक नेतेही मुंबई, ठाणे, मीरा भाईंदरमध्ये सभा घेण्यासाठी पाचारण करण्यात येणार असल्याची माहिती समजते. तर दुसरीकडे दोन्ही ठाकरे मैदानात असतील. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संयुक्त सभा मुंबईसह एम एम आर ए भागांमध्ये होतील. पूर्व आणि पश्चिम उपनगरांमध्ये संयुक्त सभा होतील. त्यानंतर शिवतीर्थावर होतील. सभांची संख्या फार नाहीये. मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण आणि डोंबिवली या ठिकाणी दोन सभा आणि नाशिक येथेही संयुक्त सभा होतील. त्यानंतर उद्धव ठाकरे संभाजीनगर येथे सुद्धा जाणार आहेत अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी दिली आहे. प्रश्न असा तयार झालेला आहे की यावेळी नेमकं निवडणुकांमध्ये विरोधक कोण? मुंबईमध्ये समजून चालूयात की ठाकरे विरोधक आहेत. पुण्यामध्ये समजून चालूयात की शिवसेनेसाठी उद्धव ठाकरेंसाठी शरद पवार विरोधक आहेत.
शरद पवारांच्या विरोधात अजित पवार नाहीयेत पण भाजप आहे, म्हणजे सध्या राजकीय खिचडी झाली आहे. तिकडे जर पुणे महानगरपालिका असो किंवा पिंपरी चिंचवडचा विचार केला तर पुण्यामध्ये बाणेर बालेवाडीमध्ये बालवडकरांची उमेदवारी नाकारणं किंवा लहू बालवडकरांना उमेदवारी देणं, अमोल बालवडकरांनी भाजपा विरोधात शड्डू ठोकणं, या सगळ्या गोष्टी सांगतात भाजपला अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसेल. इकडे जर भोसरीचा विचार करायचा ठरला तर तिकडे राहुल जाधव असतील किंवा मग वसंत बोराटे असेल यांच्यात झुपली. मला लढायचंय तर राहुल जाधवांविरोधातच लढायचंय, पण ऐनवेळी त्यांनी फॉर्मच बदलला, जागाच बदलली अशी भूमिका बोराटे यांनी घेतली आहे आणि राहुल जाधव हे वसंत बोराटेंपासून पळ काढण्याची भूमिका स्वीकारतायत. मुंबईचा जर विचार करायचा जर ठरला तर अनेक जण रडतंय, करतंय, कुणी उपोषण करतंय, कुणी भाजपला चॅलेंज करतंय. अशा सगळ्या प्रसंगांमध्ये ही महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहे. मग नाशिकपासून तर अहिल्यानगर जिल्ह्यापासून, संभाजीनगरपासून ठाणे, पालघर, मुंबई अनेक ठिकाणी जिथे जिथे निवडणुका लागणार आहेत तिथे लक्षात घ्या विरोधक कोणीच नाहीये. आपापसातच हे भिडणारे, एकमेकांची चुनी धुनी काढणार आहेत. पण यावेळी एकनाथ शिंदे संपतील असं म्हणायला जागा उरणार नाहीये. कारण लक्षात घ्या, दोन ठाकरे, एकनाथ शिंदे आणि तिसरीकडे भाजप. भाजप आणि शिंदे गट काही ठिकाणी युती करतात, नवी मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार आहेत. इकडे दोन ठाकरे आहेत, दोन ठाकरे एकत्र आलेत, मात्र ठाकरेंचे उमेदवारच पळून गेलेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंना स्कोप घेण्याची संधी यावेळी आहे. पण यावेळी मुंबईमध्ये जर ठाकरेंनी जर आपली सरशी दाखवली नाही तर ठाकरे मात्र या निवडणुकांमधून कायमचे संपतील, यावरती कुणीही आता वादविवाद करू शकत नाही. आत्ताच्या घडीला माझं वैयक्तिक मत असं आहे की शिंदे जे आहेत ते ओव्हरटेकच्या भूमिकेमध्ये येतील. ठाकरे आणि शिंदेच्या जागाच ठरवणार की कोण कोणाचा निवडणुकांमध्ये बाप ठरणार.